आपण वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी कशी करणार हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण 2 बटाटे मीडियम साईजचे कापून घेतलेले आहेत आणि ते पाण्यात ठेवायचे, नाहीतर ते काळे पडतात. त्यानंतर पाव किलो वाटाणा घेतला आहे आणि आलं लसूण पेस्ट. आता आपण हा घरचा मसाला आहे आपला, हा बारीक चिरून टोमॅटो घेतले आहेत 2, उभा चिरलेला कांदा आहे, खोबरं सुक्कं 1 वाटी घेतलेलं आहे, कोथिंबीर, दही आणि ह्या कोथिंबीरच्या काड्या, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, गोडा मसाला आणि लाल मिरची पावडर. आता आपण ह्यामध्ये 1 चमचा तेल टाकले. आता आपण ह्यामध्ये कांदे फ्राय करून घेऊया आपले. पूर्ण ब्राऊन करून नाही घ्यायचे, 2 मिनटं फक्त ते शिजू द्यायचे. हे पहा, थोडा ब्राऊन कलर यायला लागलेला आहे, थोडा नॉर्मली. त्यामध्ये आता आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण हे कोथिंबीरची जी काड्या घेतल्या होत्या त्या आपण ह्यामध्ये 2 मिनटं फ्राय करून घ्यायच्या. तुम्ही म्हणत असाल कोथिंबीरची काडी का घेतली आपण, कोथिंबीरचा जो पाला आहे तो का नाही घेतला मी, कारण की ह्या काड्यांनी त्याला व्यवस्थित ग्रेव्ही येते आणि त्याची चवच बदलते. ह्यामध्ये आता थोडासा टोमॅटो टाकून घ्यायचा, तो पण 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपले मसाले आता हे पूर्ण व्यवस्थित परतून झालेले आहेत. ते आता आपण थंड झालं की मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता हे वाटण अशा प्रकारे वाटून घेतलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. आता आपण ह्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये हे वाटण टाकून घेतलेलं आहे. आता हे जास्त फ्राय करायची गरज नाही, कारण की आपण ते ऑलरेडी तेलामध्ये तळून घेतलेले होते सगळे मसाले. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, थोडंसं दही, हे 2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. थोडंसं हळद, थोडी धनिया पावडर, थोडा गरम मसाला, थोडा काळा मसाला आणि हा आपला घरचा मसाला. आता हे मंद आचेवर आपण 2 मिनटं फ्राय करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये कमी जास्त तिखट करू शकता. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता तुम्ही बघू शकता ह्याला किती सुरेख कलर असा आलेला आहे आणि तेल पण पूर्ण मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. असं व्यवस्थित आपण आता 5 ते 7 मिनिटं हा मसाला तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये वाटाणा आणि बटाटा टाकून घेऊया. हे पहा, आता बटाटा टाकला, आता थोडासा वाटाणा आपण टाकून घेऊया. तुम्ही जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये गाजर, वांग किंवा तुमच्याकडे ज्या कुठल्या भाज्या अजून अवेलेबल असेल त्या तुम्ही त्यात टाकू शकता.
हे पहा, असं एक जीव पूर्ण त्याला करून घ्यायचं 2 मिनटं. आणि मग आता आपल्याला हे भातावर खायचं आहे किंवा चपातीवर, भाकरीवर, तर थोडी त्याची ग्रेव्ही वाढवायची. तर आपण जे वाटण वाटलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण गरम पाणी टाकून पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता तेच पाणी आपण आता ह्यामध्ये टाकून घेऊया. आता मी ह्या प्रमाणामध्ये ग्रेव्ही करत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून पातळ पण पाणी वाढवू शकता त्यामध्ये. आता ह्याला एक उकळी आली की आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे ढाबा स्टाईल वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पराठे, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता.